आज व्हिडिओची सुरुवात छान असं देवपूजापासून होत आहे. तर अगोदर मी पाणी भरून घेते आणि जे स्वयंपाक आहे रोजचा ते झालेला आहे आणि टिफिन पण भरलेला आहे. तर देव सगळे उचलून मी किचन काउंटरवर ठेवले. देवारा पूर्णपणे स्वच्छ करून घेतला आणि तोपर्यंत पतिदेवही आलेले आहेत आणि इकडं माझं फोनवर बोलणं चालू आहे. म्हणजे दोन दोन कामं होत आहेत एकत्रच. म्हणजे फोन आलेला आहे तर मी काय केलं, व्हिडिओही चालू आहे, फोनवर बोलणंही चालू आहे आणि इकडं पाणी भरणं, देवपूजा म्हणजे माझी कामंही चालूच आहेत, म्हणजे हात बंद नाही. तर हंडे भरून घेतले आणि खाली ठेवलेले आहे. देवासाठी पाणी भरून घेतलं, देवांना स्नान घातलं, देवपाट्यावर विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन वाहिलं, फुलं वाहिली. म्हणजे आजकाल स्वास्तिकची फुलं तर उगवत नाहीत कारण खूप जास्त थंडी आहे, त्यामुळे सदाफुली आणि काही मी मार्केटहून आणायला होते झेंडूचे वगैरे फुलं, ते पण संपले, ते एक दोनच होती ती वाहिली. तुळशीचे पानं म्हणजे जे मोठी तुळस असते ना त्याचा वास पण खूप छान येतो, ती तुळस मी वाहत असते. खूप मोठी मोठी झाडं आलेली आहेत दारासमोर, त्याच्या मंजुळा फुलं मंजुळा आणि पानं हे मी वाहिलेले आहेत. आणि आता मी रांगोळी काढत आहे. तर इथं थोडीशी कलरफुल रांगोळी काढली, छान वाटतं. दीप प्रज्वलित केला, धूप लावली, धूप ओवाळून घेतली, घंटा वाजवून घेतला आणि देवाचे मनोभावे दर्शन करून घेतले. देवपूजा झालेली आणि खूप छान वाटत आहे. पूजा झाल्यानंतर मी करत आहे पोटपूजा. <laughs> म्हणजे आज मी वाटाण्याची चटणी बनवलेली आहे, खूप छान टेस्टी चटणी बनलेली आहे आणि टेस आणि ठेचा पण बनवला. तर अगोदर मी जेवण केलं आणि आता जे किराणा आणलेला होता ते मी भरत आहे. तर यावेळेस ना हे पाऊच आणलेले आहेत. म्हणजे अगोदर तुम्ही म्हणलेलंही होतं की ताई ते जे वॉशिंग मशीनचं लिक्विड मी मागवते ना, डब्बा मागवते जेव्हाही मागवते रिनचा, तुम्ही म्हणत होता ते महाग पडतं ताई, पाऊचमध्ये येतं ना ते घेत जा. तर यावेळेस दिनेशच्या पप्पांनी पाऊचच घेऊन आलेले आहेत. प्रत्येक वेळी काय होतं कॅन्टीनमधून आम्ही आणतो आणि तिथं पाऊच वगैरे मला काही दिसले नाही आहेत, मी लिक्विडचं ते डब्बाच मला भेटतो तेच घेऊन येत असते एक दोन. पण यावेळेस आम्ही कॅन्टीनला गेलो नाही आहे कारण दिनेश नाही आहे ना, म्हणजे दीपक दिनेश असले तर मी जात असते, पण आता मलाही एकटीला जाणं होत नाही. आणि यांचं कसं आहे आता गॅरेजमध्ये म्हणजे इतके बिझी असतात ना दिवसभर, त्यांना वेळच भेटत नाही. म्हणून म्हणलं यावेळेस असू दे, म्हणलं इथूनच मी किराणा आणायला सांगितलेला आहे. तुम्ही म्हणत होता ताई तुझे व्हिडिओ दादा बघतात का, तर हो त्यांना वेळ भेटल्यानंतर बघतात. तर इकडं सगळा किराणा मी काढून ठेवला आणि डाळवं पण आणलेलं आहे. तर डाळवं अगोदर मी डब्यात भरते. एक किलोचं पॉकेट आहे आणि यामध्ये अगोदरचे म्हणजे थोडंसं डाळवं होतं आणि खूप पीठ पण होतं त्यामध्ये. तर अगोदर मी ते सगळं नीट केलं, पीठ वेगळं केलं आणि डाळवं डाळवं मी डब्यात टाकलं आणि पॉकेटमधलेही डाळवं मी काढलेलं आहे. पण एक किलो यामध्ये आलं नाही. तसं तर डबे एक किलोचे म्हणूनच मी घेतलेले होते, पण थोडंसं डाळवं राहिलेलं आहे. तर जेही एक्स्ट्राचं असतं किंवा जास्त असतं, डबे भरून जे उरलेलं असतं तसंच पॉकेट मी एका कवरमध्ये पॅक करते, कारण आता ते फोडलेलं आहे, सांडा लवंडा होऊ नये म्हणून याला पॅक करत आहे.
आणि इथं मिठाचे पॉकेटं मी जास्तच आणायला लावलेली आहे त्यावेळेस, कारण काय होतं ना, प्रत्येक वेळी संपल्यानंतर पटकन घेऊन येतील असं होतच नाही आणि बिना मिठाचं तरी कुठलं स्वयंपाक होत नाही, म्हणून तीन चार पॉकेट मी अगोदरच आणायला लावते. तर सगळं मी काय केलं की कवरमध्ये बांधलं आणि एका मोठ्या डब्यात ठेवून देते. आणि हे जे कडधान्य आहेत ते मी भिजत घालत आहे, म्हणजे मूग आहेत, हरभरे आहेत, म्हणजे चार आठ दिवसासाठी आपण हे भिजवून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. जेव्हा आपल्याला उसळ खायचं आहे त्यावेळेस आपल्याला हे म्हणजे पटकन बनवता येतं, कारण याची प्रोसेसिंग एक दिवस अगोदरच करावी लागते ना, म्हणून मी काय करते, जसं मला आठवण आली तसं मी भिजवून ठेवत असते फ्रीजमध्ये. म्हणजे सकाळी सकाळी असे कडधान्य खाणं चांगलं असतं, म्हणजे अंकुरित कडधान्य खाल्ले पाहिजे, म्हणून मी बनवून ठेवत असते. तर इथं हरभरे आणि मूग हे मी स्वच्छ धुवून घेतले दोन तीन पाण्याने आणि भिजत ठेवलेले, म्हणजे हे रात्रभर छान फुलतील आणि सकाळी याला मी एका कपड्यामध्ये बांधून ठेवायचं, म्हणजे लवकर हे अंकुरित होतात. तसं नाही जमलं तर डब्यामध्ये ठेवलं तरी पण चालतं, म्हणजे चार आठ दिवस ठेवायचं आहे आपल्याला. तर किराणा भरून झाला, कडधान्य भिजत घातले आणि जे हे एक्स्ट्राचं आहे आता, म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं की जास्त मागवलेले मीठ वगैरे डाळवं जे राहिलेलं आहे डब्बा भरून ते मी एका मोठ्या डब्यामध्ये ठेवत आहे आणि यावरती लिहून पण ठेवलेलं आहे की या डब्यामध्ये मी काय काय ठेवलं, म्हणजे घाई गडबडीत पटकन भेटतं आपल्याला, शोधण्याची गरज पडत नाही किंवा सगळे डब्बे उलतापालता करण्याची गरज नाही आहे, कारण मी लिहून ठेवलेलं आहे सगळ्यावरती आणि हे तुमच्या सजेशनवरच मी लिहिलेलं आहे. अगोदर मी पण असाच गोंधळ करायचे, सगळे डब्बे काढून बघायचं, मला एखादी वस्तू पाहिजे सगळे डब्बे काढून बघायचे स्टीलचे जर्मनचे, पण लिहून ठेवल्यापासून तसा उलाढाला मी करत नाही, म्हणजे पटकन सगळ्या वस्तू भेटतात कारण लिहून ठेवलेलं असतं त्यावरती. तर शॅम्पू वगैरे एका पिशवीत भरून मी इथंच ठेवलेला आहे आणि हे जे पाऊच आहेत लिक्विडचे तिकडच्या रूममध्ये ठेवत आहे, म्हणजे बेडरूममध्ये अशा वस्तू ठेवते. साबण आहे, निरमा आहे, जे हे लिक्विडचं जे पावडर आहे किंवा लिक्विड आहे, सगळ्या अशा वस्तू मी इथं आणून ठेवले आहेत. परत भांड्याचं लिक्विड पण मी अगोदरच आणायला लावलेलं आहे, आणखीन आहे अगोदरचं तरी पण आशेपर्यंतच मी सगळ्या वस्तू परत मागवलेल्या आहेत, कारण पूर्णपणे संपल्यानंतर ते लवकर येत नाही आहे, कारण सांगितल्या सांगितल्या अन्न होत नाही अन्न, त्यामुळे आशेपर्यंतच्या सगळ्या वस्तू मी लिहून दिलेल्या होत्या आणि सगळ्या घेऊन आलेल्या आहेत. तर इथं सगळ्या वस्तू मी व्यवस्थित लावून ठेवलेल्या आहेत आणि वरच्या अलमारीमध्ये थोडंसं अस्तव्यस्त झालेलं आहे, तर सगळं व्यवस्थित ठेवून ही अलमारी मी पुसून घेणार आहे. आणि हे कंगवाना दिनेशनं घेतलेला होता आणि ते काय आम्हाला जमतच नाही, मी सगळं ते साईडला ठेवलं. आणि इथं जे छोटी मोठी डब्बे आहेत, तेल आहे, हे आहे, सगळं व्यवस्थित लावलं आणि अलमारी पुसून घेतली. काही बांगड्या आहेत जे वरती मी काढून ठेवलेल्या होत्या, तसं तर खूप जास्त आहेत, मी सगळं ना हँगरला ठेवलेले आहेत, पण एक तीन चार जोड मी वरती ठेवले, म्हणजे घाई गडबडीत पटकन आपल्याला भेटतं. तर हे सगळं तिकडची कामं मी आवरली, किराणा भरला. आता आलेले मी इकडच्या रूममध्ये, म्हणजे तीन चार दिवस झाले मी करायचा विचार करत आहे पण काही होतच नव्हतं. आज आलेले आहे फायनली इकडच्या रूममध्ये. बघू शकता किती अस्तव्यस्त झालेलं आहे इकडं, म्हणजे बघावं तिकडं पोते आणि हे तेन टाकलेलं आहे. कांद्यामध्ये खूप जास्त मोड आलेले बघू शकता इकडं, म्हणजे तसं तर मी जेव्हाही घेते ना मोड आलेलेच कांदे अगोदर घेते.
पण तरी पण ना इथं हवा लागत नाही ना, त्यामुळे खूप लवकर ते मोड येत आहेत कांद्यामध्ये. तसं तर कांदे मी निवडूनच ठेवलेले आहेत, तरी पण खूप जास्त मोड आलेले आहेत. तर तेच कांदे मी अगोदर घेणार आहे स्वयंपाकाला, कारण ते जास्त दिवस राहणार नाहीत. आणि इकडे हे जे पोते आहेत ना, म्हणजे राशन वगैरे हे सगळं तांदूळ ज्वारी हे सगळं असंच ठेवलेलं आहे, कारण ते पोते उचलत पण नव्हते मला. तर हे सगळे आता साईडला मी इथं सरकवत आहे, कारण आता उचलून ठेवायला काय ते मला उचलणार नाही आहेत आणि मदतीला पण आता कोणी नाही आहे, काहीच ऑप्शन नाही आहे माझ्याकडे. म्हणजे अगोदर मी दिनेशचा वेट करत होते की दिनेश आल्यानंतर ठेवूया, पण आता माझ्याकडे ते पण ऑप्शन नाही आहे. कुणाचाच वेट करायचा नाही, जेही कामं करायचे आहेत ते मलाच करायचे आहेत. म्हणून मी इथल्या इथं सरकवलं थोडंफार. आणि अंथरणं पांघरणं जेही आहेत ना खूप जास्त झालेले आहेत इथं, तर हे सगळं मी पोत्यात भरून ठेवणार आहे. तसं तर ऑलरेडी मी खूप जास्त पोत्यात भरून ठेवलं, जेव्हा धुलेलं होतं म्हणजे दसऱ्याला आपण धुवत असतो ना तेव्हाच मी भरून ठेवलेलं होतं. पण आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे ना दिनेशनं खूप जास्त हे काढलेलं होतं. दीपक आला तेव्हा पण खूप जास्त अंथरणं पांघरणं काढलेले आहेत. तर सगळे व्यवस्थित घडी घालून पोत्यात भरून ठेवते, म्हणजे खराब होणार नाही इथे. आणि तो खूप जास्त पण झालेलं आहे, सगळं अस्तव्यस्त दिसत आहे या किचनमध्ये इकडच्या. आणि बघावं तेव्हा इकडे पसारा असतो, कारण जे हे एक्स्ट्राचं असतं ना जसं हाताला येत गेलं तसं आम्ही आणून टाकतो आणि काढणं काही लवकर होत नाही मला. तर फायनली आज मुहूर्त लागलेला आहे सगळं व्यवस्थित ठेवण्यासाठी. तर मी काही म्हणजे हे अंथरणं पांघरणं पोत्यामध्ये भरून ठेवले आणि काही उश्या आहेत ज्याला खोळं नाही आहेत तर ते खोळ पण मला घालायचे आहेत, मी नंतर घालणार आहे, तोपर्यंत तसंच ठेवलं. आणि जे एक्स्ट्राचे कवर वगैरे असतात किंवा पिशव्या असतात ते मी काय केले, ते कार्टून ठेवलं, त्या कार्टूनमध्ये आणून ठेवले, कारण खूप महत्त्वाचे आहे ते. म्हणजे जेव्हाही काही घालून ठेवायचं आपल्याला भेटत नाही त्यावेळी, तर मी घाईगडबडीत असंच ठेवलेलं होतं. काही कवरमध्ये पण ठेवले व्यवस्थित आणि काही घाईगडबडीत नंतर जे ठेवले ना ते असेच टाकलेले होते. तर हे पण मी सगळंच काढलं. आणि ते चमच्याचं पॉकेट पण आहे, म्हणजे जे प्लास्टिकचे चमचे येतात ना ते आहेत, ते पण मला याच्यामध्येच भेटलं. म्हणजे कधीतरी घाईगडबडीत मी टाकलं आणि जेव्हा शोधते त्यावेळेस भेटत नाही आहे. म्हणजे कधी कधी असं होतं ना, एखादी वस्तू आपण अशी ठेवतो की नंतर ते आपल्यालाच भेटत नाही आणि प्रत्येक वेळी माझ्यासोबत असं होतच असतं. काहीतरी वेगळं शोधायला जाते आणि ते हातात येतं आणि जेव्हा मी त्या वस्तूला शोधते ना त्यावेळेस ते मला भेटत नाही, असं होत असतं. तर इकडं सगळी मी कवर, जी ही पिशव्या आहे, जी हे एक्स्ट्राचं हे पाऊच वगैरे सगळे मी काढले या खोक्यामधले, म्हणजे ते पूर्ण कार्टून रिकामं करून घेतलं आणि त्यामध्ये आता सगळं व्यवस्थित लावून ठेवणार आहे. तर हे सगळं मी काय केलं की पोत्यात भरलं, म्हणजे छोटे छोटे आहेत आणि खूप विक्रामाळ होत आहे ते, म्हणून एका पोत्यात भरते आणि असंच पोतं या बॉक्समध्ये ठेवून देते, म्हणजे विक्रामाळही दिस होणार नाही ते आणि छान पण दिसेल. आणि जी ही पिशव्या आहेत कपड्याच्या ते पण एका मोठ्या पिशवीमध्ये भरून ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला वेळेत भेटतं आणि दिसायला पण छान वाटते, इकडं जास्त अस्तव्यस्त होणार नाही. आणि कांदे पण निवडून घेते, जी ही मोड आलेले कांदे ते काढून घेते. आणि अगोदर मी सगळे प्लास्टिकचे कवर सगळे या ह्या पोत्यात भरलेले आहेत आणि सगळं व्यवस्थित लावलं.
आणि बॉटल्या पण खूप जास्त झालेले दुधाच्या आहेत, परत आता काही पाण्याच्या वगैरे ते पण ठेवलेले होते, ते पण दोन पोते झालेले आहेत, ते पण मला काढायचं आहे, सगळं व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि जसं ते भैया येतात ना मग त्यांना तसंच पोतं उचलून देता येईल, तर ते पण मला व्यवस्थित ठेवायचं आहे. तर या पिशवीत बघू शकता एक टोपी पण निघाली, म्हणजे जेव्हा शोधतो ना आपण त्यावेळेस भेटत नाही आहे. मला वाटते बाबांची टोपी आहे, म्हणजे दीपक येते वेळेस ना सगळ्यांना टोप्या घेऊन आलेला आहे, जे थंडीमध्ये आता घालण्यासाठी छान नवीन टोप्या आणलेल्या आहेत आणि ते सगळ्यांनी घातले. आणि हे जे अगोदरच्या होत्या ना ते इकडं तिकडंच पडलेले आहेत, तर ते हे काढते वेळेस यामध्ये एक मला भेटली, तर ते पण मी काढून बाजूला ठेवून देते. म्हणजे आता थंडीचे दिवस आहेत, किती गरम कपडे असले तितकं ठीक वाटतं ना. तर इकडे बघू शकता सगळे हे कवर, परत कपड्याच्या ज्या पिशव्या होत्या ना त्या सगळ्या मी इथं व्यवस्थित ठेवलेल्या आहे त्या बॉक्समध्ये, म्हणजे मला पटकन ते भेटतील घाई गडबडीमध्येही. आणि इकडं आणखीन थोडेसे आहेत, म्हणजे हे त्याच्यामध्ये बसत नव्हते, तर कसं बसं मी साईडला ठेवलं हे, म्हणजे खूप महत्त्वाचे, मी टाकून देत नाही जे हे कवर वगैरे असतात, काही घालून ठेवण्यासाठी आपल्याला लागतच असतात. आणि इकडच्या किचनवरती किती पसारा भरलेला आहे, म्हणजे काही कार्टून वगैरे आहेत ते पण मी ठेवलेले आहेत, यामध्ये काही एक्स्ट्राचं सामान आहे ते भरून ठेवलं मी. आणि काही टोपले वगैरे आहेत प्लास्टिकचे, चाळण्या आहेत, हे सगळं मी इकडं आणून ठेवलेलं आहे. आणि यामध्ये थोडं थोडंसं ज्वारी हे ते होतं दळण, म्हणजे जेव्हाही दळण करते ना मी ज्वारी चाळते आणि ते चाळणीतनं गळ्यालेली ज्वारी आहे ना तसंच टोपला आणून ठेवलेले घाई गडबडीत, ते पण मी एकाच ठिकाणी केलेले आहे, म्हणजे धुवून मी परत ते दळणात टाकणार आहे. आणि थोडेसे तांदूळ मी ठेवलेले होते अगोदरच, तर तसंच मी ते कपडाच उचलून आणून ठेवला. तर म्हणलं हे पण आज पोत्यात भरूया, म्हणजे खूप दिवस झाले कामं माझी पेंडिंग आहेत, खूप गोंधळ सुरू होता, पण आता थोडंसं निवांत झालेलं आहे. जेही एक्स्ट्राचं काम आहे ना ते मी करत आहे, म्हणजे आता पूर्ण घरामध्ये अस्तव्यस्त झालेलं आहे. तर तीन चार दिवस तर लागणार आहे, दररोज एक एक मी काढणार आहे, कारण तिकडच्या रूममध्ये तसंच इकडच्या रूममध्ये तसंच ठेवलं तिथंच पडलेलं आहे, कारण तेव्हा कामाचा गोंधळ खूप होता. पण आता कसं आहे, आता बाबा तिकडे गेले ताईकडे आणि बाबांचं काही चार आठ दिवस राहून येतील, पण दिनेश पण गेलेला आहे ना, त्यामुळे कामं कमी झालेली आहेत घरामधली. पण ही कामं बघू शकता तुम्ही किती मी टाकलेली आहेत, किती पेंडिंग कामं आहेत, हे मला अगोदर काढायचे आहेत. तिकडे पातेले म्हणा हे म्हणा, म्हणजे जे दररोज लागत नाही ते पण आणून ठेवलेले आहेत. ते सगळं आता वरती पोटमाळ्यावरती व्यवस्थित ठेवणार आहे. सगळे पातेले वगैरे हे ते तेलाचं हे कॅन आहे ते पण मी इकडंच आणून ठेवले इकडच्या किचनमध्ये. आणि काही एक्स्ट्राचं सामान आहे ते किचन काउंटच्या खालच्या कप्प्यामध्ये मी ठेवलेले आहे, तसंच खोक्यामध्ये भरून ठेवलं. तर बघू शकता इकडची रूम सगळी व्यवस्थित केली, पण हे पोते मला उचलत नव्हते म्हणून मी तिथंच ठेवले. अंथरणं पांघरणं सगळे इथं थोडेफार ठेवलेले आहेत आणि बाकीचे मी पोत्यात भरले. आता इकडं आलेले आहे टेबलावरती काय काय एक्स्ट्राचं आहे ते बघत आहे. म्हणजे काही भाकरी वगैरे जे उरलेल्या असतात ना ते मी काय कवरमध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे मी हे सगळं म्हशीला देत असते, म्हणजे बाबांच्या घरी म्हैस आहे, बाबा आल्यानंतर त्यांच्यासोबत देते मी, म्हणून ते सगळं वाळवून छान मी कवरमध्ये भरून ठेवलं, म्हणजे आता खराब होणार नाहीत. आणि काही दिनेशच्या वस्तू पडलेल्या आहेत जिकडं तिकडं, तर हे पण मी व्यवस्थित एका पिशवीत भरून ठेवलं, म्हणजे मुलं ना ठेवते वेळेस कुठंही टाकतात आणि नंतर खूप शोधत असतात. तर ते सगळं मी एका पिशवीत ठेवलं, म्हणजे पिशवी भेटल्यानंतर सगळ्या वस्तू त्यामध्ये त्याला भेटाव्या. काही त्याचे पेपर आहेत, हे ते सगळं ठेवलेले, सगळं विक्रामाळ ठेवलेलं आहे इथं दिनेशनं, सगळं मी व्यवस्थित ठेवत आहे. आणि या पिशवीमध्ये काही वीस इस्त्रीचे कपडे आहेत, काही शिलाई मारायचे कपडे आहेत, म्हणजे काही उशीचे खोळे आहेत त्याची शिलाई निघालेली आहे. हे पण काम एक दिवस काढायचं आहे मला, आज तरी होणार नाही कारण आज दिवसभर हीच कामं मला सरणार नाही. तर तिकडच्या किचनमधलं सगळं मी व्यवस्थित ठेवलं. आता नंबर आहे या बाटल्यांचा. तर सगळ्या बाटल्या मी खाली उलटल्या आणि जी ही आता बाटल्या चांगल्या आहेत, जे खराब झालेले आहेत ते मी टाकून देणार आहे आणि जे चांगले आहेत ते मात्र एका पोत्यामध्ये भरून तसंच पोतं मी साईडला ठेवून देते. जसं ते दुधाचे भैया येतात ना, म्हणजे दररोज ते काही वापस नेत नाही ते बाटल्या, एक महिना दीड महिना झाल्यानंतर ते घेऊन जात असतात, म्हणजे तोपर्यंत एक पोतं भरून जातं. तर सगळ्या बाटल्या ज्या आहेत ना मी टोपणं काढून ठेवत असते, म्हणजे खराब वास येत नाही. बाटली धुते स्वच्छ आणि टोपण काढून ठेवत असते. तर इकडं जेही जास्त खराब झालेत ना ते सगळ्या मी साईडला ठेवत आहे आणि जे चांगल्या बाटल्या आहेत ते सगळ्या मी पोत्यात भरत आहे. आणि जे टोपणं आहे त्याच्या एका कवरमध्ये बांधणार आहे, कारण असंच पोत्यात टाकलं तर काय होतं, फक्त बॉटली भेटते आणि ते टोपण भेटत नाही, बुडाला जाऊन बसतं, म्हणून मी एका कवरमध्ये ठेवणार आहे. तर सगळ्या बाटल्या मी याच्यामध्ये ठेवल्या आणि जे खराब झाल्या ते वेगळ्या केल्या. आणि तिकडच्या पोत्यामध्ये जे पाणी वगैरे पिण्याच्या बाटल्या असतात ना, म्हणजे घाई गडबडीत आपल्याला कुठेतरी जायचं आहे आणि त्यावेळेस बॉटली भेटत नाही पाणी भरून घेण्यासाठी, तर मी काय करते पोतेच केलेले आहेत त्यामध्ये मी भरून ठेवत असते, कारण या सगळ्या वस्तू खूप इम्पॉर्टंट आहेत, एकदम छोट्या आहेत पण खूप इम्पॉर्टंट आहेत, सगळं व्यवस्थित ठेवणं खूप गरजेचं आहे. तर सगळं मी पोत्यात भरून ठेवलं आणि टोपणं मात्र एका कवरमध्ये मी भरणार आहे. आणि जे हे आता एक दोन तीन दिवस झालं दूध आलेलं होतं ना, ते बॉटल्या धुवून मी बाहेर टेबलावरती ठेवले आहेत, म्हणजे पाणी पूर्ण हडकल्यानंतरच मी पोत्यात भरत असते, म्हणजे वास येणार नाही आहे त्याचा. आणि इकडे जे वेगळे डबे दिसत आहेत ना, म्हणजे सोप वगैरे आणलेले डबे होते ते कॅन्टीनमधनं, यामध्ये खूप छान सोप होती वेगवेगळी, म्हणजे एक प्रकारचा मुखवास होता तो वेगवेगळा, ते संपलेले आहेत. आपण दोन्ही डबे रिकामे झालेले आहेत. तर हे सगळं मी भंगारमध्ये देते, म्हणजे रांगोळीचे भैया येतात ना त्यांना देत असते. त्यासाठी पण एक पोतं केलेलं आहे, म्हणजे आता हे छोट्या छोट्या वस्तू इकडे तिकडे टाकलं तर घरभर पडतात ते, म्हणून मी काय केलं एक पोतं केलेलं आहे. पोत्यामध्ये जी आता लिक्विड वगैरेचे डबे असतात ते पण रिकामे झाल्यानंतर एका पोत्यात भरते मी. तर अशा सगळ्या वस्तू एका पोत्यात भरल्या, बॉटल्या एका पोत्यात भरल्या, पाणी पिण्याच्या बॉटल्या एका पोत्यात भरल्या. तर हे सगळं मी व्यवस्थित केलं. आता पूर्ण घरात झाडू मारून घेते आणि फरशी पुसून घेते, म्हणजे आता काढलेलंच आहे तर म्हणलं पूर्ण घरात एक वेळा झाडू मारून घ्यायची.
आणि मगच फरशी पुसायला घेणार आहे. म्हणजे आजचा दिवस ना पूर्ण याच कामात <laughs> गेला माझा. आणि तुम्ही म्हणत होता ताई दररोज तुझी धावपळ होत होती, आता थोडंसं निवांत आहे तर स्वतःसाठी वेळ दे, थोडंसं रेस्ट घे. तर <laughs> मला अशी सवय झालेली आहे कामाची की मला झोप पण येत नाही दुपारी, कारण अगोदर इतकी कामं राहायची की वेळच भेटत नव्हता. आता वेळ आहे पण हे एक्स्ट्राची कामं खूप जास्त आहेत आणि हे पण करणं खूप खूप गरजेचं आहे. म्हणजे असं अस्तव्यस्त पडलं ना ठीक वाटत नाही. तर इकडं पूर्ण घरात मी झाडू मारून घेतली आणि आता फरशी पुसून घेते. सगळी कामं आवरली, निवांत बसलेली आहे आणि वातावरण खूप छान झालेले आहे. असं वाटतं की जाऊन थोडा वेळ उन्हात बसावं, पण नको, <laughs> दिनेश पप्पा येतील ना मग परत वरडतील की उन्हात बसू नको, कारण जे रूम हीटर आणलेलं आहे ना ते लावून बस, पण उन्हात बसू नको म्हणणं आहे त्यांचं. तर तेही बरोबरच आहे. मला एक वेळा उन्हात बसलं ना आतमध्ये यायचं मनच होत नाही. आणि वरती पण जायचं आहे, वरती खोबरं ठेवलं मी तीन चार दिवस झालं, पण जाणं काही होतच नाही या कामाच्या गोंधळामध्ये. टायमिंग सांगितलं तर दुपारचे दीड वाजलेले आहेत आणि टिफिन आणखीन भरायचं आहे दुपारचं, आणखीन आलेले पण नाही आहे ते. तर म्हटलं आता सगळी कामं झाली, तिकडची रूम ही मी स्वच्छ केली, म्हणजे जे एक्स्ट्राचा पसारा होता सगळा मी व्यवस्थित ठेवला, आवरला, सगळं रानमाळ झालेलं होतं, सगळं ठेवून तिकडे घरामध्ये झाडू मारून घेतली आणि फरशी पुसून घेतलेली आहे. झालेले सगळं स्वच्छ झालेले, पूर्ण घर, भांडे थोडेफार झाले होते तेही घासून घेतले, किचनही स्वच्छ झालेलं आहे. सगळी कामावरून थोडा वेळ बसले तर थोड्या वेळात हे पण येतील, मग टिफिन भरायचं असतं. तर म्हणलं थोडंसं बसूया आणि तुम्हालाही बोलूया, तुम्हाला बोलल्यानं छान वाटतं, नाहीतरी खूप एकटेपणा जाणवतो मला. तर हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.